अधिवेशनाच्या विधानसभेच्या सदस्याच्या संदर्भातला विषय आहे तो खालच्या होईल आपल्या सभागृहाचा जरी मुद्दा नसला तरी राज्याचं मंत्रिमंडळ या विषयानं संबंधित विषय आहे राज्याचे एक मंत्री असणारे कृषी मंत्री यांना लोकांचे अधिक प्रस्ताव आहे नाही मी शोक प्रस्तावाच्या आधी मी बोलू द्यायची विनंती केली आपल्याला मला खुलासा मागतो मी सभागृहात विनंती जरी केली असली सभापती महोदय माझ परंतु जास्त आग्रह नाही अधिवेशनाच्या पहिल्या सभापती महोदय विधानसभेच्या सदस्याच्या संदर्भातला विषय आहे तो खालच्या सभागृहात होईल जास्त आपल्याला बोलत असल्यास उद्या बोलता येईल सभागृहाच्या नेत्यांनी खुलासा केला तरी चालेल माझं म्हणणं असं की एक मंत्र्याला विरोधी पक्षाने शिक्षा एका मंत्र्याला शिक्षा झालेली आणि या शिक्षेला कोणत्याही प्रकारची स्थगिती आतापर्यंत नाही दोन वर्षाची शिक्षा झालेली आहे तर सरकारची अशा भूमिका काय सरकारची अशा भूमिका काय जरा सभागृहा सरकारने जर शोक आपण मी शोक शोक प्रस्तावानंतर बोलताना म्हणून मी आपली परवानगी मागितलेली आहे एका शिक्षा झाली सभापती विरोधी पक्ष नेते आपण जो प्रस्ताव मांडला आहे ते विधानसभेत आपण जी काही सूचना किंवा जी काही इन्फॉर्मेशन आपण सभागृहाला ज्ञात करून देत आहात तो ते सन्मान्य सदस्य आणि मंत्री खालच्या सभागृहाचे आहेत तो विषय खालच्या सभागृहात येईल आणि त्यानंतर त्यानंतर आपल्याला देखील दोन्ही हाऊस दोन्ही हाऊसचा मंत्री असतो परंतु सदस्य खालच्या सभागृहाचे असल्या कारणानं आपल्याला हा विषय दुसऱ्या आयुधाच्या मार्फत देखील मानता येईल सभागृहाचे नेते उपस्थित आहेत आपल्याला शोध प्रस्ताव आहे मला वाटत मान्य विरोधी नेते मला असं वाटत की शोक प्रस्ताव आहे आणि शोक प्रस्ताव मध्ये देशाचे पंतप्रधान माननीय मनमोहन सिंगच्या संदर्भात आणि आपलेही सभागृहाचे सदस्य आहेत सभापती महोदय म्हणजे देशाचे माजी पंतप्रधान आणि ज्येष्ठ नेते या देशामध्ये ज्यांनी मोठ्या प्रमाणात आर्थिक सुधारणा केल्या प्रस्तावाच्या दिवशी असा गोंधळ होईल असं वाटलं नव्हतं तथापि माननीय विरोधी पक्षनेत्याला मी एवढं सांगू इच्छितो की आपण मंत्री महोदयांच्या संदर्भात जे त्या संदर्भात कोर्टाने सुनावणी पूर्ण केलेली आहे आणि क्लोज फॉर ऑर्डर ठेवलेला आहे त्यांची ऑर्डर आल्यानंतर त्याच्यावर निर्णय सभागृह किंवा राज्यपाल घेतील